आपण पाहत आहात Action Maharashtra News.
अरे बाबा, ते दहन करायचंय, पाडायचं नाही. त्याला अजून का अवकाश आहे थोडा.
तीच मनुस्मृतीतील काही श्लोक तुम्ही परत पुस्तकात आणतायत, म्हणजे मनूला प्रवेश देतात परत.
सर, पण तुम्ही आता मनुस्मृती दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देखील काही पोस्टर जे आहेत ते फाडलेत, त्याच्यावरतून आता वाद निर्माण झालेला आहे. तुमचे विरोधक म्हणतात आहेत की तुम्ही तुमच्यावरती या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून.
अमोल मिटकरी यांनी देखील आता म्हटलंय की साधं सुद्धा पोस्टर फाडतायत ते सुद्धा कळू नये का?
असं आहे की आपण सगळे इथे उपस्थित होतात.
पवार येते ना प्रेम
एका भावनेच्या भरात मनुस्मृती
हे ढकलतायत, थांबा तुम्ही, ढक मागच्या ना प्रेशर येते त्यांना, हे करा.
करत असताना मनुस्मृती लिहिलेली होती म्हणून ते पुस्तक फाडण्यात आलं. त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता हे अनावधानाने तेव्हा लक्षातही राहिलं नाही. त्याच्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्राची कार्यकर्त्यांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने माफी मागितलेली आहे आणि अनावधानाने झाले त्याबद्दल महाराष्ट्राची जनता मला क्षमा करेल.
राजेश बूम दिसत नाही माझा.
एका एका विशिष्ट हेतूसाठी इथे इथे आम्ही आलो. बाबासाहेबांचे जे विचार आहेत त्या विचारांना आज धक्का लागतोय आणि त्या विचारांना धक्का लागू नये या एकाच उद्देशाने आम्ही इथे सगळे जमा झालेलो आहोत. स्वतः स्वतः शिक्षण मंत्री म्हणतात की काही चांगले श्लोक जर पुस्तकात घेतले तर त्यात वाईट काय? आम्ही नाही म्हणत. लोकसत्तेनी हेडलाईन छापून आणली, आम्ही नाही म्हणत ना. शेवटी बातम्या येतात, बातम्यांवरनं निष्कर्ष काढले जातात आणि स्वतः शिक्षण मंत्री आपल्या तोंडातनं म्हणतात की काही चांगले श्लोक मनुस्मृतीत घेतले तर त्यात चुकीचं काय झालं? हे कशा ह्या कसल्या ह्याला काय म्हणायचं? आज मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश होत असल्याचा निषेध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातनं प्रेरणा घेऊन आणि पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला त्यांनी स्वतः मनुस्मृतीचे दहन केलं होतं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मनु हा विषमतेचा जन्मदाता आहे, चातुर्वर्ण्याचा जन्मदाता आहे, स्त्री द्वेषाचा जन्मदाता आहे आणि अशा मनूचा शालेय पुस्तकामध्ये समावेश होणार हे आम्हाला मान्य नाही, मान्य नसेल आम्ही त्याच्याविरुद्ध आंदोलन करायचं ठरवलं आणि केलं. ते करत असताना अनावधानाने आमच्याकडनं मनुस्मृतीचं पोस्टर फाडतलं जात असताना त्यात बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतं आहे. ही आमची अक्षम्य चुकी आहे. त्यामुळे मी ह्या झालेल्या घटनेबद्दल, कार्यकर्त्यांकडनं झालेल्या ह्याच्याबद्दल महाराष्ट्रातील तमीम तमाम नागरिकांची तमाम नागरिकांची लीन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो, क्षमा मागतो. आणि हेही सांगतो की हे प्रकरण माझ्या हृदयाला इतकं लागलं, नाहीतर मी माझ्या आयुष्यात एकदा भूमिका घेतली की कधीही माफी मागितलेली नाही. ज्या अर्थी मी माफी मागतो आहे त्या अर्थी त्याच्या ते मी मनापासून बोलतोय. कृपया महाराष्ट्रातल्या जनतेने मला माफ करा.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.